सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील, आपण पाहत आहात Radhakisan Karhale official YouTube channel. या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये घरेलू कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत कामगारांना ज्या संसार उपयोगी जी भांडी आहेत त्या भांड्यांचं मोफत वाटप या ठिकाणी करण्यासाठी शासनाने बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्या शासन निर्णयाविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो, सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा व कामगार व खनिकर्म विभाग यांच्यामार्फत जो बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय करण्यात आला त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळ कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ अन्वये राज्यात घरेलू कामगार मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी करण्यात येऊन त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबविण्यात येते. सद्यस्थितीत मंडळामार्फत अंत्यविधी सहाय्य योजना राबविण्यात येते. यात मृत घरेलू कामगारांच्या कायदेशीर वारसास रुपये दोन हजार अंत्यविधी सहाय्य देण्यात येते. तसेच प्रसूती लाभ महिला घरेलू कामगारांना दोन अपत्यापर्यंत पाच हजार रुपये इतकी मदत देण्यात येते. राज्यात साधारणतः आज मितीस दहा लाख घरेलू कामगार कार्यरत असल्याचे दिसून येते. तथापि घरेलू कामगार कल्याणकारी मंडळावर जीवित नोंदणी असलेल्या घरेलू कामगारांची संख्या अत्यंत अल्प आहे. घरेलू कामगारांची नोंदणी वाढविण्यासाठी विकास आयुक्त कामगार व कामगार आयुक्त कार्यालयामार्फत वेळोवेळी प्रयत्न करण्यात येत आहे. तथापि सक्षम अशा योजना अभावी घरेलू कामगारांची नोंदणी अल्प प्रमाणात होत असल्याचे दिसून येते. या अनुषंगाने विकास आयुक्त यांच्या कार्यालयामार्फत दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजीचा पत्रान्वये घरेलू कामगार मंडळातील नोंदणीकृत असलेल्या घरेलू कामगारांना इमारत व इतर बांधकाम कल कामगार कल्याण मंडळ यांच्या धर्तीवर संसार उपयोगी भांडे भेटवस्तू वाटप करण्याबाबतचा प्रस्ताव प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने हा विचार शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. यामध्ये आपण बघू शकतो, ही अटी पालन काय आहेत, याच्यामध्ये अटी शर्ती काय आहेत? घरेलू कामगार लाभार्थी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय जिवंत नोंदणीकृत असल्याची खात्री करून घ्यावी. सदर वाटप तातडीने होण्यासाठी विकास आयुक्त यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना तंतोतंत लागू राहील. सदर वाटप जलदगतीने होण्यासाठी व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्ताच्या जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांमार्फत करण्यात यावी. वरील कार्यपद्धतीप्रमाणे भांडी वाटप करण्याबाबतचे आदेश व कंत्राटदारासोबत करारनामा आणि राज्यस्तरीय नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त यांनी करावे. संसार उपयोगी भांडी वाटपासाठी विशेष मोहीम हाती घेऊन खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे व त्याबाबतचा तपशील विकास आयुक्त कार्यालयाने शासनास दरमहा सादर करावा. तसेच सदर प्रशासकीय मान्यता उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या उद्योग चार या कार्य कार्यासनाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक आठ दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या अभिप्रायास अनुलक्षून निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. तसेच यामध्ये कोणकोणत्या भांडे मिळणार आहेत तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो गृहोपयोगी संचातील वस्तू काय काय आहेत त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाला आहे ताट. ताटांची संख्या आहे चार नग भेटणार आहेत, म्हणजे चार ताटं भेटणार आहेत. वाट्यांची संख्या आहे आठ, आठ वाट्या मिळणार आहेत. पाण्याचे ग्लास चार मिळणार आहेत. पातेले झाकणासह एक, पातेले झाकणासह एक, म्हणजे छोटे मोठे आणि मध्यम असे अशा प्रकारचे तीन पातेले प्रत्येकी एक. मोठा चमचा भात वाटपासाठी करता एक, मोठा चमचा वरण वाटपाकरता एक, पाण्याचा जग दोन लिटरचा एक, मसाला डब्बा सात सात भागाचा जो मसाल्याचा डब्बा असतो तो एक, डब्बा झाकणासह चौदा इंची असणारा एक, डब्बा झाकणासह सोळा इंची असणारा एक आणि अठरा इंची असणारा एक, असे तीन डबे. परात एक मोठी, प्रेशर कुकर पाच लिटरचे स्टेनलेस स्टीलचं ते एक, कढई स्टीलची त्याचं पण एक नग आहे, स्टीलची टाकी मोठी झाकणासह वगराळासह एक, अशा प्रकारचे एकूण तीस भांडे यामध्ये या संचामध्ये असणार आहेत. त्यामुळे ज्यांची कुणाची नोंदणी राहिली आहे त्या सर्व बांधवांना विनंती आहे, आपण कामगार बांधकाम कामगाराची नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे.